सत्तेत असूनही शिंदे सेनेची ससेहोलपट काही थांबायला तयार नाही आहे. त्यांना आजवर सत्तेचा वाटा जो मिळाला तो अगदी अलगदपणे त्यांच्या पदरात कधीच पडला नाही. त्यांना मुख्यमंत्री पदासाठी संघर्ष करावा लागला, गृहमंत्री पदासाठी त्यांना झगडावं लागलं, ते पदरात पडले नाही दोन्ही पदं. मग नंतर त्यांना त्या पालकमंत्री पदासाठीही संघर्ष करावा लागला. म्हणजे जे हवं ते जे सत्तेमधला जो वाटा आहे तो शिंदे सेनेच्या पदरात पडलाच नाही. त्यांना जे मिळालं ते अगदी नाराजी व्यक्त करून, संघर्ष करून, अगदी रस्त्यावरचा संघर्ष, टायर पेटून रस्ते बंद करण्यापर्यंत सत्तेच्या विरोध, सत्तेत असून सत्तेच्या विरोधात त्यांनी संघर्ष करूनच त्यांच्या पदरात जे काही मिळालं ते पाडून घेतलेलं आहे. मग शिंदे सेनेची जी अवस्था आहे ती अगदी म्हणजे सत्तेच्या पिंजऱ्यातला वाघ, अगदी वाघ आहे पण धडपडतोय, नख्या मारता येत नाहीत, दातही दाखवता येत नाहीत, चावाही घेता येत नाही. आणि मग हे प्रतापराव सरनाईक जे काही बोलतायत, आम्ही भीक नाही मागतो, आम्ही आमचा हक्क मागतोय. आणि असंच त्यांनी अगदी संघर्ष करून मागूनच पदरात पडलं त्यांच्या ते ते एस टी महामंडळाचं अध्यक्षपद. एस टी महामंडळाचं अध्यक्षपद पदरात पडलं, पण एस टी महामंडळांच्या कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे तो चौवेचाळीस टक्क्याने कपात केला. आणि याचा खापर त्यांनी कोणाच्या डोक्यावरती फोडलं तर ते अजित पवारांच्या. अजित पवारांचं वित्त मंत्रालय ज्या काही आमच्या फाईल वित्त मंत्रालयाकडे जातात तेथील अधिकारी परस्पर परत पाठवून देतात, आमच्या फाईल अजित पवारापर्यंत पोहोचत नाहीत. आम्ही नऊशे कोटी मागितले, आम्हाला दोनशे बहात्तर कोटीच दिले. म्हणजे आम्ही हक्क मागतोय, आम्ही भीक मागत नाही. म्हणजे सत्तेमध्ये असून सुद्धा त्यांची ही अवस्था होऊन बसलेली आहे. आणि यातच आता अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. आता पालकमंत्रीपद जे काही तिढा होता रायगड आणि त्या नाशिक पालकमंत्रीपदाचा, तो तिढा कायम असताना अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि ते रायगडला भेट देऊन पाचाडला आई जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत आणि तिथून ते सुनील तटकरे यांच्या रोह्यातील निवासस्थानी येणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम असणार आहे. आता स्नेहभोजन आणि तेही रायगड जिल्ह्यामध्ये आणि तेही कुठे तर सुनील तटकरे यांच्या घरी. मग भरत शेठ गोगावले जे काही एकनाथ शिंदेंचा उजवा हात रायगडमधील म्हणजे कोकणातील म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असा तो वाघ, पण आता नुसता आतून अस्वस्थ झालाय. ते इतके अस्वस्थ झाल्याच्या बातम्या बाहेर येत आहेत की ते अतिशय अस्वस्थ झाले आहेत.
आणि मग त्यांना त्यांची अस्वस्थतेला वाट मोकळी करून देण्यासाठी महेंद्र दळवी बोलून गेले की वो भरत सेठ यांनाच रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळायला हवं आणि तो आमचा हक्क आहे. आणि यावर लगेच शिरसाट सुद्धा बोलले की तो आमचा न्यायपूर्ण मागणी आहे, तो आमचा हक्क आहे, कारण रायगड जिल्ह्यामध्ये आमचे लोकप्रतिनिधी अधिक आहेत म्हणून आम्हालाच ते गेल्या वेळी त्यांना मिळालं, पण यावेळी मात्र आम्हाला मिळावं. मग आता जी जे अमित शहा सुनील तटकरेंच्या इथे जात आहेत ती सुद्धा गोष्ट शिंदे सेनेमध्ये जी अस्वस्थता पसरून गेली आहे, म्हणजे शिंदे सेनेला सत्तेमध्ये राहून सुद्धा जी काही त्यांच्या वाट्याला जे फरफट येते आहे त्यामागे त्यांनी केवळ आणि केवळ अजित पवारांना मागच्या वेळी सुद्धा कारणीभूत धरलं होतं आणि आता सुद्धा त्यांच्या दृष्टिकोनातून, शिंदे सेनेच्या दृष्टिकोनातून त्यांचे खलनायक सत्तेतले कोण असतील तर ते अजित पवार आहेत. ते यासाठी देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांना दोष देत नाहीये. महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा ते बाहेर पडले होते आणि ते बाहेर पडताना त्यांनी त्याचं कारण जी सांगितली होती की अजित पवार आमच्या आमदारांना विकासासाठी निधी देत नाहीत, आमच्या विभागांना त्यांनी फार म्हणजे अन्याय केला आमच्या विभागावर, म्हणून आम्ही जिथे अजित पवार आहेत तिथे आम्हाला राहायचं नाही, आम्ही सत्तेतून बाहेर पडतोय म्हणत अजित पवार यांच्या डोक्यावर खापर फोडलं होतं. आणि तेच अजित पवार पुन्हा आता महायुतीमध्ये त्यांच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला आलेत. म्हणजे आता यांची ज्या एकनाथ शिंदे गटांची जी अवस्था झाली आहे तो अगदी सत्तेच्या उसरीवरचा म्हणजे सत्तेच्या पिंजऱ्यातला जो वाघ आहे तशीच झालेली आहे का, की जो म्हणजे जंगलातला वाघ ज्याला तसं जंगलचा तो राजा असतो स्वतःला आणि त्याचे स्वतःचे निर्णय तो स्वतः घेत असतो. आता इथे प्रत्येक अधिकार, प्रत्येक गोष्ट नाराजी व्यक्त करून, संघर्ष करून जर मिळवायची असेल तर मग त्या सत्तेमध्ये शिंदे सेनेची जी सशेहोलपट होते, होरपळ होते, फरफट होते, त्याला कारणीभूत कोण आहे? का अजित पवार हे या शिंदे सेनेसाठी, त्या शिंदे सेनेची जी फरफट होते त्यासाठी कारणीभूत आहेत का? का शिंदेचीच आता गरज या महायुतीला उरलेली नाही आहे? आणि जे आता अमित शहा हे रायगडमध्ये येत आहेत, ते पालकमंत्रीपद रायगड जिल्ह्याचं ते सुनील तटकरेच्यात, म्हणजे त्यांचं माप झुकतं कोणाच्या पदरात पडणार आहे? ते सुनील तटकरेच्या पदरात पडणार आहे का एकनाथ शिंदेच्या पदरात पडणार आहे? म्हणजे भी आम्ही भीक मागत नाही असं जे एकनाथ शिंदे गट म्हणतोय, पण त्यांना प्रत्येक गोष्ट मागितल्याशिवाय आणि नाराजी व्यक्त केल्याशिवाय मिळत जर नसेल तर खरोखर एकनाथ शिंदे गटावर सत्तेत असून भीक मागण्याची वेळ आलेली आहे का? आणि हा सत्तेच्या पिंजऱ्यातील वाघ आहे का? आता या वाघाची गरज फक्त प्रदर्शनासाठी म्हणजे दाखविण्यासाठी की शिंदे आमच्या बरोबर आहेत एवढं दाखविण्यापुरतीच त्यांना आता सांभाळलं जातंय का? याविषयी आपले काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.